विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या आणि संपूर्ण विटा शहरात जबरदस्त महिला संघटन आणि जनसंपर्क असणाऱ्या विटा नगर परिषदेच्या माजी बांधकाम सभापती सौ लताताई सुरेश मेटकरी यांनी अल्पावधीमध्येच ओळख निर्माण केली. लताताई मेटकरी यांनी केवळ राजकीय महत्वाकांक्षेसाठी नव्हे तर महिलांच्या सर्वसामान्य जनतेच्या विविध प्रश्नांसाठी सातत्यानं आवाज उठवणाऱ्या एक सक्षम महिला लोकप्रतिनिधी म्हणून त्या सामाजिक आणि राजकीय पटलावर सक्रिय आहेत. विटा शहरात उत्कृष्ट महिला संघटन आणि जनसंपर्क असणाऱ्या लताताई मेटकरी या पदासाठी नव्हे तर जनहितासाठी सदैव तत्पर असतात. त्यामुळं नगराध्यक्ष पदासाठी लताताई मेटकरी यांना धनगर समाजाबरोबरच सर्व OBC समाजाचा मोठा पाठिंबा आहे. नगराध्यक्षपदाच्या OBC महिला आरक्षणामुळं विटा नगरपालिकेच्या राजकारणात आता तब्बल 29 वर्षांनंतर OBC महिलेला संधी मिळणार आहे. त्यामुळं लताताई मेटकरी या एक सक्षम आणि सर्वसामान्य जनतेशी नाळ जुळलेल्या सर्वसमावेशक महिलांचं नेतृत्व असल्यानं आगामी पालिका निवडणुकीत त्यांची उमेदवारी निर्णायक ठरणार आहे. त्यामुळं भाजपच्या पाटील आणि पडळकर गटाकडून नगराध्यक्षपदासाठी लताताई मेटकरी यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. नगराध्यक्षपदासाठी लताताई मेटकरी यांचं नाव आघाडीवर असून धनगर समाजाच्या पहिल्या लोकनियुक्त महिला नगराध्यक्षपदाचा बहुमान लताताई मेटकरी यांनाच मिळावा यासाठी राजकीय पटलावरील यंत्रणा गतिमान झाली. त्यांचे सासरे कैलासवासी बजरंग शेठ मेटकरी हे माजी केंद्रीय अर्थमंत्री कैलासवासी SG Barve यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जायचे. बॉम्बे बेस्टमध्ये वाहकाची नोकरी करत असताना, इंटक संघटनेचे काम करत असताना त्यांनी अध्यक्षपदाची धुरा काही वर्ष सांभाळली होती. त्यामुळं सासरे बजरंग शेठ मेटकरी यांचा समाजकार्याचा वसा आणि वारसा पुढे पती सुरेश मेटकरी यांच्या साथीने चालवित आहेत. लता मेटकरी यांचं शिक्षण BSc झालं असून त्या उच्च शिक्षित आहेत. माहेरी शैक्षणिक वारसा आणि सासरी सामाजिक कार्याचा वारसा लाभलेल्या लताताई मेटकरी या विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी अविरतपणे जपत आहेत. आपण ज्या समाजात वावरतो त्या समाजाचे काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतूनं प्रेरित होऊन त्यांनी अनेक गरजू महिलांना आर्थिक मदत, महिला बचत गटासाठी मार्गदर्शन मेळावे, महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिरे, महिला मेळावे, हळदी कुंकू समारंभ, महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन, गुणवंत विद्यार्थी सत्कार, मूकबधीर विद्यार्थ्यांना दिवाळी वाटप, वृक्षारोपण तसंच कोरोनाच्या संकटकाळात गरजूंना जीवनावश्यक किट, मास्क, सॅनिटायझरचं वाटप यासारखे अनेक सामाजिक उपक्रम यशस्वीपणे राबवले आहेत.
विटा नगरपालिकेच्या आजवरच्या महिला नगराध्यक्षपदाच्या इतिहासाचं अवलोकन करता केवळ 9 महिलांनीच नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळली. विटा पालिकेच्या निवडणुकीचं राजकारण हे विटा शहरातील मोजक्या घराण्यांच्या महिलांच्या अवतीभोवती केंद्रित आहे. त्यामुळं ओबीसी महिला आरक्षणामुळं विटा नगरपालिकेच्या राजकारणात आता तब्बल 29 वर्षांनंतर ओबीसी महिलेला प्रथमच संधी मिळणार आहे. त्यामुळं लताताई मेटकरी या एक सक्षम उमेदवार म्हणून राजकीय पटलावर चांगल्या चर्चेत आल्या आहेत.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.